राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आणखी मुदतवाढ मिळणार नसल्याचं केलं स्पष्ट महाराष्ट्र ॲनिमेशन व्हिज्युअल इफेक्ट गेमिंग कॉमिक्स आणि ए आर अशा संदर्भातल्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी पंचवीस वर्षांसाठीचा आराखडा तीन हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर बोगस कुणबी जात प्रमाणपत्रांना आळा घालण्याची कागदपत्रांची सखोल पडताळणी करण्याचा ओबीसी उपसमितीचा निर्णय चंद्रशेखर बावनकुळे अंमली पदार्थ विरोधातला लढा केवळ व्यापार कमी करण्यापुरता मर्यादित नव्हे तर आता लढा समूळ उच्चाटनासाठी अमित शहा यांचं प्रतिपादन यंदाच्या रब्बी हंगामात तीनशे बासष्ट दशलक्ष टन अन्नधान्य उत्पादनाचं राष्ट्रीय उद्दिष्ट गेल्या वर्षींच्या तुलनेत उत्पादनात वाढ अपेक्षित केंद्रीय माहिती पंतप्रधान डॉक्टर नवीन चंद्र राम गुलाम यांची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याशी चर्चा घेतली भेट आणि राज्यात ऑगस्ट सप्टेंबरच्या अतिवृष्टीमुळे तीस जिल्ह्यात मोठं नुकसान सतरा लाख पंच्याऐंशी हजार हेक्टर पेक्षा अधिक क्षेत्र बाधित झाल्याची कृषी मंत्री